आळगी येथील पूरग्रस्त लोकांना धान्याचं कीट आणि साड्याचं वाटप करून धीर देण्यात आला.
अक्कलकोट तालुक्यातील आळगी गावातील पूरग्रस्त लोकांना खासदार प्रणिती शिंदे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनंजय पवार, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मुश्ताक खासीम आहेरी यांच्याकडून साबुदाणा, साखर, भगर, गोडेतेल, चहा पावडर, तांदूळ आदी साहित्यांचं किट तसंच साड्यांचं वाटप करण्यात आलं. त्यांना धीर देऊन परिस्थिती कठीण असली तरी कुणीही खचून जाऊ नये असं आवाहन करण्यात आलं. या प्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते महादेव पाटील, युवक विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट पैगंबर सय्यद, युवक काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष बसवराज पाटील, सरपंच रुकमुद्दीन कुमठे, उपसरपंच रियाज मुल्ला, परमेश्वर हत्तुरे, हुसेन बादशाह कुमठे, सद्दाम पटेल, सुरेश पाटील, कल्लप्पा चलगेरी, हब्बूसाब कुमठे, महादेव कांबळे, सलीम कुमठे, धर्मराज मांग, संगण्णा पुजारी, सिराज कुमठे, राजकुमार मांग, वाहिद कुमठे, इसुनाथ माळगे, अमोघी पुजारी, शाहिद कुमठे, मंजुनाथ पाटील, बिलाल मुल्ला तसंच गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आळगी गावातील ज्या पूरग्रस्त अतिवृष्टीनं बाधित असलेल्या माता भगिनींना आदरणीय काँग्रेसचे खासदार प्रणितीताई शिंदे व तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुनजी पाटील साहेब यांच्या आव्हानानुसार आव्हानाला प्रतिसाद म्हणून जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष व ज्यांना स्वखर्चानं आज सत्तर किट या माता भगिनींना वाटप केले, ऐंशी किट आणि साडी वाटप ते मुस्ताफ खाशीम आयरी साहेब यांच्या अमृत हस्ते आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आदरणीय ताई साहेबांच्या मार्ग आव्हानाला व मल्लिकार्जुन पाटील साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही कुठलाही आपल्या भागातील कुठलाही शेतकरी बाधित राहता कामा नये व जेवणापासून असतील कुठल्याही अत्यावश्यक गोष्टीपासून वंचित असता कामा नये, ती आम्ही आदरणीय मुस्ताफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती उचललेलं आहे. तर आज रोजी ऐंशी किट वाटप करण्यात आलेलं असून उद्यापासून परत दीड हजार किट वाटपचं नियोजन आम्ही केलेलं आहे.